श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
करजगी येथील पीडित कुटुंबांचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी केले सांत्वन. फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीस कठोर शिक्षा होण्यासाठी प्रयत्न करणार. जत तालुका करजगी येथील 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून हत्या करण्याची संतापजनक घटना गुरुवार दिनांक 6 फेब्रुवारी रोजी घडली. पोलिसांनी या नराधम आरोपीला काही तासात अटक करून गुन्हा नोंद केलाय. येत्या 15 दिवसात दोषारोपपत्र सादर केलं जाईल. ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीस कठोर शिक्षा होण्यासाठी प्रयत्न करू असं पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांत्वन केलंय. करजगीमध्ये घडलेल्या प्रकरणाची गंभीर दखल घेत पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील म्हणाले की या प्रकरणातील आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस चालवून आरोपीस 15 दिवसात कठोर शिक्षा होण्यासाठी प्रयत्न करणार व कुटुंबाला न्याय मिळवून देऊ व शासनाकडून मुख्यमंत्री सहाय्यता निधी व मनोधैर्य योजनाद्वारे आर्थिक मदत करू असं ठोस आश्वासन दिलं. पीडित कुटुंबांचं सांत्वन केले. त्यांनी पीडित कुटुंब व नातेवाईक, नागरिक, पदाधिकारी यांच्याशी संवाद साधला. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, आमदार गोपीचंद पडळकर, गुरुदेव आश्रमचे मठाधिपती अमृतानंद स्वामीजी, भाजप युवा नेते संजय तेली, जत प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे, संख अप्पर तहसीलदार श्रीमती रोहिणी शंकरदास, डॉक्टर रवींद्र आरळी आदी उपस्थित होते.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.